तरवा आमच्याकडे गैर वादळ आलतं. गैरच की झाडच उनबळून पडले कुठल्या कुठल्या कुठी आणि पत्र बी उडाले. आमच्या इकडचं बी एक पत्र उडालंय. माझ्या दारी इथं आंब्याचं झाड आहे, तर त्याच्या बी गैऱ्या कैऱ्या पडल्या. तर म्हटलं आता कैरीची चटणी बनवी टाकू आज. तर कैरी ना आंब्याचेच पदार्थ बनवी राहिली आहे मी. पण मग का बरं ते बी कैऱ्या सीझन गेला की भेटणार नाही ना आपल्याला, मोसम चालला जाईन आणि मग कैऱ्या कुठून भेटतीन, आंबे बी संपी जातीन. त्याच्यासाठी मी न गेले तीन चार व्हिडिओ आपण कैरीचं ना आंब्याचंच पाही राहिलो आहे. आता बी परवा तरवा बी गैऱ्या कैऱ्या पडल त्या. आज सकाळी बी पाच सात कैऱ्या उचलल्या आणि आता आली मी बाहेर पाहायले तर आता बी चार पाच कैऱ्या पडेल आहे. पहा, मी तुम्हाला दाखवते कशा कैऱ्या पडल्या आहे, कशा कितल्या मोठ्या मोठ्या कैऱ्या पडीसन फुटल्या आहे. हे पहा कशी कैरी फुटली आहे, इतकी मोठी सुपर कैरी फुटली आहे. हे कशा कैऱ्या पडल्या आहे, केवढी मोठी कैरी फुटली आहे, कितला मस्त आंबा झाला असता याचा. म्हटलं मग कैरीची चटणी बनवून टाकू आज. हे इकडे टपात बी एक पडली, मी ना काय कंपोस्टचा टप केलाय, कंपोस्ट खताचा झाड लायासाठी, त्याच्यात बी पडली एक. पक्षी बी कतरी कतरी खाले टाकता गैऱ्या कैऱ्या. खळ्या तर इथल्या कतरता, नुसती डायरेक्ट कोयटी ठेवता कोयटी. आता इथे नाहीये तुम्हाला दाखवायला कोयटी पडेल एक बी, नाही तर मी दाखवलीच ती. मी ना कालच्या दिवशी झाड टाकलं आणि रात्री परत हवा सुटली, मग त्या कोयट्या सगळ्या फेकी दिल्या. त्या डायरेक्ट चिकनी कोयटी करी टाकता खळ्या पोपट बी, आणि डायरेक्ट कोयटी झाडावरून खाले पडते. अशी इथले मस्त खाता ते झाडावर बसेसन. आपण आता याची चटणी कशी करता ते पाहू चला. तर मग या माया साधे सुधी चॅनल मध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत. मग आपण हे कच्च्या कैऱ्याची चटणी कशी करतात ते पाहू आज. तिच्यात पुदिना बी टाकणार आहे मी आणि ते शरीराला बी चांगली असते. या गरमीच्या दिवसांमध्ये ऊन गिन लागलं तर हे कच्च्या कैरीचं शरीराले आपला फायदाच होतो. पहा कशी बनवता पाहू आपण आज. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कैरी घेऊ आपण एक मोठी चांगली, हे चांगली मोठी कैरी आहे. आणि पुदिना घेतलाय मी ना थोडासा मुठभर, पाच सहा पाकळ्या लसणाच्या आणि हिरवी मिरची घेतली आहे. आता आपण या कैरीला पहिले शिली घेऊ. या कैरीचं असं देठा जोयचा भाग काढी घ्यायचा आणि इले असं शिली घ्यायचं, म्हणजे हे फोतरायचं कचवट कचवट काही डाग डूग असला ते सगळं निघ जातं. शिलीसन इले काटी घ्यायची आपण फोडी बारीक बारीक जर अशा साधारण फोडीमध्ये काटी घेऊ इले. हे कैरी आपण आता शिलली आहे आणि काटी घेतली आहे. मिरच्या बी दोन दोन तीन तीन तुकडे करी घेतले आहे. आणि आता हा पुदिना आहे ना, ह्या पुदिन्याचे मी पानं काढून घेते. त्याला चांगला मी ना धुई घेतलाय. या पुदिन्याच्या मागच्या मागच्या काळ्या ह्या कडक असता, या टाकी द्यायच्या आणि पुढच्या पुढच्या नरम असता ना त्या काळ्या बी घेतल्या तर चालता. म्हणजे एकदम जे नरम असली ते घ्यायची, कडक कडक वाकस वाकस काही घ्यायची नाही, टाकी द्यायची ते, नाही तर दात टटकते मग चटणी खाल्ल्यावर. नरम नरम कशी चावाई जाते.
तर आपण आता हा पुदिना घेऊ. एवढा पुदिना पुरे, एखादिक मूठ एका कैरीले, म्हणजे सात आठ काड्या. ह्या कैरीच्या फोडी, मिरच्या, लसूण आता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. कैरीच्या फोडी, मिरच्या आणि लसूण फिरवून घ्यायचा पहिले. मीठ टाकीसन, चवीपुरतं मीठ टाकायचं तिच्यात. आणि पाणी नाही टाकायचं हिच्यात बिलकुल. पाणी टाकलं की नाही तर हे पानचट लागीन. या कैरीच्या फोडी टाकल्या आपण आता. मिरच्या तीन चार मिरच्या घेतल्या, जास्त तिखट असल्या तर दोन तीनच घेतलं गेल पुरतीन. लसूण बी चार पाचच पाकळ्या घेतल्या मी ना. हे कैरी, मिरच्या, लसूण हे आपण ना फिरवई घेतलाय आता मिक्सरच्या भांड्यात. पाणी नाही टाकायचं बरं. आता हिच्यात पुदिना टाकू. हा पुदिना आपण धुवून घेतलाय, हा टाकून देऊ पूर्ण. आणि चवीनुसार मीठ टाकणं पडेल याच्यात. थोडंसं हे मीठ टाकते. हे सेंध मीठ आहे माझं, हे साधं मीठ नाही आपलं, सेंध मीठ टाकलं. हे बी थोडंसंच टाकलं मी ना, कारण थोडंसं काळं मीठ टाकू म्हटलं. काळं मीठ टाकते थोडंसं. आणि कैरीले आंबटपणा असतो, तर तो आंबटपणाचा समतोल साधायसाठी थोडीशी साखर टाकू शकता, ज्याला आवडलं तो. मी थोडीशी चमचाभर साखर टाकते हिच्यात. साखर टाकते थोडीशी चमचाभर, म्हणजे कैरीचा एकदम आंबटपणा आहे ना, जो असा एकदम तीव्र वाटतो, तो तसा तीव्र वाटणार नाही. चटपटीत आंबट गोड लागेल चटणी मस्त आपली. आता पुदिना टाकला, काळं मीठ टाकलं, सेंधव मीठ टाकलं थोडंसं. सेंधव मीठच म्हणजे वापरते मी रोजच्या स्वयंपाकाले बी, म्हणून मग ते सेंधव मीठच टाकलं हिच्यात बी. तुम्ही बी सेंधव मीठच वापरत जा, सेंधव मीठ आपल्या आरोग्याला चांगलं असतं. आता आपण हे परत मिक्सरमधून फिरवून घेऊ. हे आपण मीठ, साखर टाकीसन, पुदिना टाकीसन मिक्सरमधून फिरवून घेतलंय. हे कैरीची आपली आंबट गोड चटणी तयार झाली आहे. इतकी चटपटीत लागते ना ही चटणी, तर तुम्ही नक्की करून पाहिजा आणि कमेंटमध्ये सांगा कशी लागली. तर पुदिना थोडासा जास्त बी टाकू शकता जर तुम्हाला वाटला तर, म्हणजे थोडासा कलर बी दिसाले हिरवा दिसतो, पण मग एकदम जास्त बी मला काही योग्य नाही वाटला. ज्याची त्याची आवड आहे, थोडीशी एक दोन काडी जास्त बी टाकले तर काही हरकत नाही. आणि कमेंटमधून सांगा मला कशी वाटली तर. आणि माया साधी सुधी लेवा चॅनलला सबस्क्राईब बी करजा बरं. तुम्हाला जर माया हा व्हिडिओ आवडला तर. तुम्ही गैर वेळात वेळ काढीसन माये व्हिडिओ पाहता म्हणून सगळ्याचे आभार मनापासून.